प्रत्येकानं हे सांगितलंय, प्रत्येक संतांनी. सावध होणी अभंग डोळ्यासमोर ठेवायचा. पहिल्या अक्षरापासून अभंग बाजूला टाकून द्यायचा नाही. आणि मी तसला बुवा नाही, जो अभंग घेतला त्याच्यावरच बोलणार. तुम्ही जर म्हणला या मंडपावर बोला तर एक तास मंडपावरच बोलणार. हरी बोला माहिती. सावध होणी भजनी लागा, देव करा कैवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. प्रत्येकाने जाग करण्याचा प्रयत्न केलाय, पण आहोत का आम्ही जागे? प्रश्न इथं आहे. जे जे देखणे सकळ ते हे स्वप्नीचे मृगजळ, म्हणून चिंती चरण कमळ रखुमा देवीवरू विठ्ठलाचे. या जगातली प्रत्येक वस्तू नाशवंत आहे. प्रत्येक वस्तू नाशवी आहे आणि प्रत्येक मनुष्य फक्त त्या वस्तूसाठीच आयुष्य घालवतोय. कोणी बायकोसाठी, कोणी नवऱ्यासाठी.